अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी अवैध धंद्यावर कारवाई करणे कामी नेमण्यात आलेले पथक सोनई पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास सोनई नेवासा रोड लगत अमळनेर गावाच्या शिवारात जोरे वस्ती येथे एक इसम महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेला मावा, सुगंधी तंबाखू चोरून विक्री करत असल्याची गोपनीय बातमी कळाली असता बातमीच्या खात्रीवरून पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना माहिती देऊन त्यांचे आदेश व मार्गदर्शनाने छाप्याचे नियोजन करण्यात आले होते. मिळालेल्या गोपनीय बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे इसम नामे सुनील अण्णासाहेब येळे यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली. आरोपी सुनील अण्णासाहेब येळे, वय वर्ष 28, राहणार अमळनेर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी दाखवलेल्या ठिकाणी सुगंधित तंबाखू, सुगंधित तयार मावा, मावा तयार करण्यासाठी लागणारी कच्ची सुपारी, सुगंधित मावा तयार करण्याचे मशीन व वजन काटा असा एकूण 1,54,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी विरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल 1191 अमोल श्रीरंग आजबे, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनुक्रमे गुरन नंबर 324/2025, भारतीय न्यायसंहिता कायदा 2023चे कलम 123, 223, 274, 275 प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला असून गुन्ह्यात एकूण 1,54,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी व मुद्देमाल सोनई पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे व पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करीत आहे.